शेतातील कामे आटोपून ट्रॅक्टरने घराकडे जात असलेल्या ग्रामपंचायत सदस्यांसह दोघांवर वाटेतच काळाने काल घाला घातला. ट्रॅक्टर कालव्यात उलटल्यामुळे दोघांचा जागीच मृत्यू झाला आणि काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. अर्धापूर तालुक्यातील चाभरा तांडा शिवारात ही दुर्दैवी घटना घडली आहे. अजय अनिल राठोड वयवर्ष अठ्ठावीस आणि लखन प्रकाश राठोड वयवर्ष अठ्ठावीस असं मृतकांचं नाव आहे. या घटनेत अन्य एक जण बचावल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेने गावात एकच शोककळा पसरली. मयत अजय राठोड आणि लखन राठोड हे चाभरा गावातील रहिवासी आहेत. तिघेजण ट्रॅक्टर घेऊन शेतात नांगरटी करण्यासाठी गेले होते. नांगरटीचे कामं आटोपून परत ट्रॅक्टरने घराकडे जात होते. गावाजवळ असलेल्या कालव्याच्या मार्गाने जात असताना चालकाचा ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटलं आणि ट्रॅक्टर उलटून कालव्यामध्ये कोसळला. कालव्याला पाणी सुटल्याने कालवा पूर्णपणे भरून वाहत होता. त्यामुळे घटनेनंतर दोघे जण ट्रॅक्टरखाली अडकून होते. बाहेर येता न आल्यामुळे अजय आणि लखन या दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर इतर एक जण या अपघातात बाल बाल बचावला आहे. या घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जेसीबीच्या मदतीने दोघांना बाहेर काढले. मृतक अजय राठोड आणि लखन राठोड यांचा दोन वर्षापूर्वीच विवाह झालेला होता.